राम राम मित्रांनो, नमस्कार मित्रमंडळी. अं, मित्रांनो इथं ना बऱ्याचशा अशा गायी चरत आहे बघा आणि या सगळ्या गिर गाई वगैरे बरं का. आणि खूप असं सुंदर दृश्य आहे आणि त्यांच्या पाठीमागं कुणीच दिसत नाही बरं का मित्रांनो. आणि या शहराचे एकदम लगत असे प्लॉट पडलेले नाही का, तर त्या प्लॉट मध्ये त्या गाई चरू राहिल्या. आणि बराच मोठा असा अं, गोरं म्हटलं जातं किंवा ह्याला म्हटलं जातं बरं का मित्रांनो. याला बघा खूप असा मोठा आहे. आणि बऱ्याच अशा गिरगाई, काही गावठी गाई आहे, पण शक्यतो गिरगाई जास्त दिसत आहे बरं का मित्रांनो. बघा मस्त अशा गिरगाई दिसत इथं. पाठीमागच्या साईडला सुंदर अशा मित्रांनो ही गाय पा, पंढरपूर गाई बरं का मित्रांनो. ही बाई समोर दिसते ना, ही पंढरपूर गाई आहे. कारण पंढरपूर गाईचे ना शिंग मोठाले असतात नाही का. आता त्या चरत चरत तिकडनं पाठीमागून आले, आता चाललंय पुढं बरं का मित्रांनो. आणि हे कसं तार कंपाऊंड वाल कंपाऊंड केलंय ना, त्याच्यामुळे त्या बाहेर काही येऊ शकत नाही. आणि आपण निघालो होतो मित्रांनो अं, दिंडोरीच्या पाहुण्याकडे बरं का, आपले मित्रच श्याम सर म्हणून, ते I T आयचे शिक्षक आहे. चला त्यांना पण भेटायचं आपल्याला, त्यांचा पण व्हिडिओ बनवायचा नाही का. आणि तो बगळा पहा मित्रांनो कसा चाललाय त्यांच्या पाठीमागं. आणि सुंदर सुंदर अशा गायी मित्रांनो, चटाळ्या पटाळ्या, गावठी गाई आहे, गिर गाई आहे. त्याच्यामध्ये गिर गाई जास्त आहे मित्रांनो बरं का. बऱ्याच अशा गिर गाई आहे. नेमकं आतमध्ये आपल्याला जाता येऊ नाही राहिलं, कारण साईट नाही ना मित्रांनो, वाल कंपाऊंड लावलेलं आहे एक काटेरी बरं का. म्हणजे ते नाही कुणीतरी मालकाने ते क्षेत्र घेतलेलं असेल, मग त्याने ते वाल कंपाऊंड करून घेतात. आणि गाई पहा त्या वाल कंपाऊंडच्या आतमधून तो पाला खुडून खाऊ राहिले नाही का. आणि आपले डेली ब्लॉग मित्रांनो कसे वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगत चला बरं का. आणि चॅनलवरती नवीन असला चॅनल सबस्क्राईब करत चला. थोडेसे सबस्क्रायबर बाकी मित्रांनो आपल्या चॅनलला. आणि बरंच असं गाईनलं मित्रांनो उन्हाळ्यामध्ये ना चाराचीच लय अडचण होऊन जाते. आता इथं आजूबाजूला आहे ना बरंच असं पडीत रान आहे बरं का. इकडे क्रिकेटचं मैदान पण हो राहिलं रामशेज म्हणून, आणि त्या ठिकाणी आपण आहे. आणि बरेच इमारती वगैरे पण आजूबाजूला बऱ्याच अशा इमारती. तर चला जाऊया मित्रांनो आपण पुढे, आपल्याला बरंच लांब जायचं अजून. मित्रांनो प्रवास करता करता नाही असं एक मशीन दिसलं बरं का आपल्याला, हे बिल्डिंगचं काम करता आणि याच्या ऑपरेटरला किती पगार असेल कमेंट करून नक्की सांगा बरं का. कारण एवढं मशीन ऑपरेट करायचं मित्रांनो खूप असं मोठं मशीन आहे बरं का, आणि खूप उंचावरती असं बघा. आता समोरच्या साईडला फिरू राहिलं बरं का, हळूहळू एकदम दमादमाने फिरू राहिलं मित्रांनो ते.
थोडं थोडंसं हालतं, एकदम नॉर्मल असं हालत राहतं बघा मित्रांनो. आणि मित्रांनो असे सुंदर सुंदर झाड आपल्याला रस्त्याने लागू राहिले बघा. आणि असे वडाचं झाड वगैरे अशा निसर्गरम्य अशा ठिकाणी आपण प्रवास वगैरे चालू केला बरं का मित्रांनो. आणि इकडे समोरच्या साईडला एक डोंगर आहे मित्रांनो बरं का, तर तो बोरगड म्हणून ठिकाण आहे आणि जैन मंदिर म्हणून प्रसिद्ध असं ठिकाण आहे बरं का मित्रांनो. आणि वडाचे झाड बघा कसे दिसत आहे, तर ते जैन मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि शेजारी स्वामीनारायणचं मंदिर वगैरे बरं का मित्रांनो. तिथं असं हेलिपॅड पण आहे एक, भाविकांना येण्या जाण्यासाठी असं केलेलं आहे. तर आपण एखाद्या दिवशी तिथं पण जाऊ नाही का, आपल्या मित्रासाठी दोस्तासाठी अं, तिथला पण व्हिडिओ बनवायचा आपला प्रयत्न आहे नाही का. आणि हा रोड दिंडोरी रोड म्हणून प्रसिद्ध आहे बरं का मित्रांनो. तर खूप असं उंचीवरती आहे ते पण. चला मित्रांनो अजून भरपूर लांब जायचं आपल्याला. हॉटेल वाडा संस्कृती. बरं मित्रांनो इकडं नॉनव्हेज हॉटेल बरेचसे दिसते, बरेच असे नॉनव्हेज हॉटेल वगैरे नाही का. आणि इथे एक नर्सरी विजय विजयराज म्हणून खूप अशी सुंदर नर्सरी मित्रांनो, बोरीचे झाड वगैरे. आणि इकडं कसलं तरी काम केलं मित्रांनो, एकदम मंदिरासारखंच बनवलं पाहिजे. आपल्याला कॅमेरामध्ये दिसत असेल एक बाबा केळी आणि सफरचंद वगैरे, कॅम्ब्रिज स्कूल म्हणून असे एक प्रसिद्ध असं ठिकाण मित्रांनो. त्या समोरच्या साईडला दिसत तुम्हाला. आणि वरती उंचावरती शिखरावरती मित्रांनो डोंगरावरती ग्लोबल स्कूल आणि आपला भारताचा ध्वज दिसतो बघा. थोडस झूम करून दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील मित्रांनो, कारण खूप असं सुंदर असं ठिकाण आहे ते. आणि इंग्लिश मिडियमचं महत्व एवढं नाही राहत बरं का मित्रांनो. तिथं आपली भारताची पताका ध्वज तिथं दिसतो बघा तुम्हाला, एकदम खूप उंचावरती असं ठिकाण आहे बरं का मित्रांनो, ग्लोबल स्कूल म्हणून आहे बघा. आणि तिथं आपली भारताचे ध्वज फडकताना दिसते ना आपल्याला. इथं दोस्त ना जवळ आल्यानंतर बघा असा असा नजारा दिसला आपल्याला. आणि खूप असं सुंदर ठिकाण त्यांनी ध्वज लावला, आपला भारताची पताका लावली.
आणि चढ पण खूप लागला मित्रांनो बरं का इथं आपल्याला खूप उतरावा आणि चढावा. आनंद ऋषीजी महाराज म्हणून एक मठ आहे इकडं समोरच्या साईडला दिसेल आपल्याला. मित्रांनो आता पावसाळा उघडलाय नाही का आता बऱ्याच दिवसापासून, त्याच्यामुळे उन्हाचं प्रमाणामुळे आहे ना आता डोंगर हिरवे काही दिसणार नाही बरं का. आपण बऱ्याच व्हिडिओ मध्ये एकदम माळरान जे होते सगळे असे हिरवेगार असं दाखवलं होतं बरं का प्रत्येक व्हिडिओ मध्ये. आणि आता तसं काही राहिलं नाही. आता उन्हाळा लागल्यामुळे साहजिकच पावसाचं पाणी कमी झालं नाही का. तर मित्रांनो या डोंगरावर कसं खंडेराव महाराजांचं मंदिर आहे आणि हा भाग दोन आहे बरं का मित्रांनो. ते भाग दोन मध्ये आपला प्रवास चालू आहे आता श्याम सरांकडे. आता श्याम सरांकडे जायचं आपल्याला, असं मागच्या व्हिडिओ मध्ये आपण दाखवलं होतं, गाई वगैरे दाखवलं होतं नाही का. आणि सुंदर असं हवामान वगैरे मित्रांनो, इकडे डोंगराचे असं झाड वगैरे खूप असं नाही का. आणि या डोंगराच्या अवतीभोवती गाई चारणं वगैरे खूप असं आनंदाचं वातावरण राहतं बरं का. आणि हा जो समोर डोंगर दिसतोय मित्रांनो बघा, ह्या डोंगरापासून ते काठीवाडे गाई चारत होते बरं का मित्रांनो. त्यांना काठीवाडेच म्हटलं जातं मित्रांनो. ते स्वतः बोलले का आम्हाला काठीवाडेच म्हटलं जातं, कारण मग ते अहमदाबाद म्हणजे गुजरात मधून येऊन अं, इकडे गाई वगैरे घेऊन येतात नाही का चारण्यासाठी, आणि इकडेच व्यवसाय करून राहता मित्रांनो. ते काय तिकडे गावाला काही पीक वगैरे कमी असेल किंवा काय, ते तिकडे समोरच्या साईडला वस्ती बघा, त्या समोरच्या साईडला वस्ती त्यांचीवाली. तर श्याम सरांना आपण चाललोय इथं विंध्यवासिनी देवी म्हणून बरं का, सप्तशृंगी माताचं मंदिरच म्हटलं जातं, सप्तशृंगी माताची बहीण. तर अशा ठिकाणी आपण चाललोय आणि संपूर्ण इतिहास आपण यांना श्याम सरांकडूनच घेणार आहे. थोड्याशा गम गप्पा पण मारणार आहे नाही का त्यांच्यासोबत. आणि मित्रांनो आता आता श्याम सरांना आपण आता दर्शनाला चाललोय. विंध्यवासिनी देवी मंदिर संस्था हे दिंडोरी बरं का, ते विंध्य विंध्यवासिनीच म्हणतं ना. अशा ठिकाणी आपण चाललोय आता. तर चला जाऊया आतमध्ये. आणि असं रेलिंग वगैरे बनवलं मित्रांनो. नवरात्रीमध्ये इथं खूप अशी भरमसाठ गर्दी राहते. तर अशा ठिकाणी आपण आलोय आता. आणि बऱ्याच वेळापासून आता त्यांची भेटगाठ वगैरे नव्हती श्याम सरांची, आता भेटगाठ झाली. तसं आपण मार्कंड ऋषीला त्यांना दाखवलं होतं बरं का, पण ते काही जास्त बोलण्यात नव्हते आले. पण एवढंच असं बऱ्याचशा अशा गप्पा वगैरे मारायचे. आणि विंध्यवासिनी मंदिर आहे.
आजूबाजूला असे गणपती मंदिर, महादेवाचं मंदिर, असे बरेचसे बाकीचे ज्यो ज्योतिर्लिंग स्थापना वगैरे केली बघा. आणि एकदम आखीव रेखीव असं बांधकाम केलं आहे मित्रांनो. याला पिरॅमिड सारखं म्हणतो आपण नाही का. आणि इथं चार जे आहे ते कळस वगैरे बाकी वाटते, त्याच्यामध्ये ध्वज लावलेले. तर मित्रांनो हा जो इतिहास आहे ना हा तुम्हाला नंतर सांगतो आम्ही, पण पहिल्यांदा आपण दर्शन वगैरे करून घेऊ बरं का आपण, कारण दर्शन करू. आणि इकडे समोरच नारळ फोडायची वगैरे जागा आहे.
इकडून एक पुरातन पूर्वीच्या काळात इकडून यायची इथं असं या बाहेर या पायऱ्या या पहिलं पायऱ्या चार ते खाल्लं कर ना असं दृश्य. इकडून तिकडे गाव
पूर्णतः मित्रांनो असं ग्रॅनाईट मार्बलमध्ये बरं का हे मित्रांनो. तर इथं देवीच्या पादुका वगैरे ठेवले आहे बघा. आणि श्याम सर चालले आपले पुढं. पूर्ण मार्बलमध्ये हे बनवलं आहे मित्रांनो बरं का. तर हा मकरान मार्बल नाही मित्रांनो, सारा ग्रॅनाईट वगैरे. तर चालूयात
ठेवू का याच्यात? का?
मित्रांनो. जसं एम पीमध्ये आपण जाताना नाही का विंध्यवासिनी देवी दाखवलं होतं, तसं त्याचं प्रतिरूप म्हणून असं हे देवीचं मंदिर आहे. कात्यायनी, कालरात्री, महागौरी या अशा नवदुर्गा मित्रांनो. असं देवीचं दर्शन करून आणि सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वदा साधके शरण त्र्यंबक गौरी नारायण नमस्तुते असं हे गाभारा मित्रांनो. संपूर्ण पिरियडमध्ये बरं का तुम्ही
नंदगोपगृहे जाता यशोदा गर्भसंभवा ततसो नाशिष्यामि विंध्याचल निवासिनी. नाशिकपासून पंचवीस किलोमीटर अंतर असलेले श्री विंध्यवासिनी देवीचं अतिशय पुरातन स्थान आहे. साधारणतः साडेतीनशे वर्षापूर्वीचे स्थान आहे. नऊ बाय नऊचं मंदिर होतं पूर्वी. नंतर सत्या पंच्याण्णव साली उत्सव सुरू केले आणि सत्त्याण्णव साली रजिस्ट्रेशन करून ट्रस्ट केलं गेलं. नंतर संस्थांच्या माध्यमातून इथे भव्य दिव्य हे मंदिर बांधण्यात आलं. या मंदिरामध्ये शेंदूर चर्ची पूर्वीची देवीची मूर्ती, तसंच विंध्याचल काशीजवळ जे आहेत तिथलं जे स्वरूप आहे देवीचं ते स्वरूप इथे देवी बसवण्यात आली आणि गणपती असे या मंदिरामध्ये स्थापना आहे. तसेच नवदुर्गांची पण इथे जेव्हा प्रतिष्ठापना केली दोन हजार अठरामध्ये तेव्हा नवदुर्गांची कालभैरव, महादेव, नंदी यांची पण प्रतिष्ठापना केली. तसं हे म या देवीला नंदाची मुलगी विंध्यवासिनी, बीजासिनी, इंदासिनी, योगमाया असे म्हणतात. ही देवी श्रीकृष्णाची बहीण आहे. जेव्हा वासुदेवाने आदलाबदल केली आणि कंस देवकीची मुलं मारायचा तेव्हा ही योगमायाने अवतार घेऊन वासुदेवाने कारागृहामध्ये आणून ठेवलं आणि कृष्ण समजून त्यांनी शिळेवर आपटायला गेला तर त्याच्या हातातून निसटून आकाशवाणी झाली आणि तुला सांगितलं की तुला क वध करणार कृष्ण हा जन्माला आलेला आहे, तो वाढतोय गोकुळात, म्हणून त्याच्या हातातून निसटून ते विंध्य प्रदेशात वास्तव्य केलं, म्हणून तिला विंध्यवासिनी म्हणतात. वीज होऊन चमकली म्हणून तिला बीजासिनी म्हणतात. योगमाया हिने अवतार घेतलेला आहे, इंदासिनी असे अनेक नावं आहेत. या देवीचे मंदिरं शिरपूरजवळ शेंदव्या घाटामध्ये बीजासिनी, काशीजवळ विंध्याचल, त्याच्या चिपळूणला रावतळीजवळ विंध्यवासिनीचं मंदिर, असे ठिकठिकाणी मंदिर. तसेच हे दिंडोरीतलं मंदिर निसर्गरम्य वातावरणामध्ये आहेत. हे टेकडीवर हे मंदिर आहे. सत्त्याण्णव साली सव्वीस हजार झाडांचं वृक्षारोपण करून या ठिकाणी जंगल आज तयार झालेलं आहे. या मंदिरामध्ये भव्य असं सभामंडप, दर्शन गाभारा, गर्भगाभारा असे स्वरूप आहे याचे. श्री विंध्यवासिनी मंदिर देवी मंदिरचे संस्थांचे संस्थापक अध्यक्ष श्री देवीदासजी दंडवा, सर्व विश्वस्त आणि सर्व भक्त यांच्या सहकार्याने या मंदिराची कामे पूर्ण झालीत. आणि तसेच या मंदिराची सेवा करणाऱ्या शांताबाई दत्तात्रय जोशी यांनी खरं हे मंदिर सांभाळलं आजपर्यंत आणि आज हे भव्य दिव्य इथे दिसते तर त्यांचे पण फार मोठे योगदान त्यांचे आहे. त्यांचे वंश परंपरा पिढीने आम्ही या देवीच्या सेवेत आहोत. जय महाविंध्यवासिनी.
आपलं नाव वगैरे सांगा ना.
योगेश प्रभाकर जोशी.
तर मित्रांनो अशी माहिती सखल अशी माहिती दिली आहे आपल्या पुजाऱ्यांनी आणि भरपूर वर्षापासून ते इथं सेवा वगैरे करत असता बरं का. तर चला आ?
ठीक आहे.
आणि आता आपल्याला बाहेर जायचं. आता बाहेरचं जे दृश्य आहे सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. बरेच असं वृक्षारोपण वगैरे केलं आहे, ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मध्ये सहा वर्षभरामध्ये उत्सव, विविध उत्सव साजरे केले जातात. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस इथे कार्यक्रम असतो. यावेळेला पहिल्या दिवशी घटस्थापना, पूजन, मालाबंधन, सप्तशती पाठ पठण, देवीचा अभिषेक पूजा ही पहिल्या दिवशी असते. नंतर या नऊ दिवसामध्ये देवीला छप्पन्न भोग, फुलार्चन, नवचंडी होम, कुमारी पूजन, सप्तशती पाठ पठण, देवीचा गोंधळ, छप्प असे विविध कार्यक्रम या दिवसामध्ये साजरे केले जातात. तसंच कोजागिरी पौर्णिमेला भंडारा सर्व भक्तांमिळून या ठिकाणी भक्त भंडारा केला जातो. चैत्र पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमेला नाशिकहून गंगेच्या पाण्याने कावड घेऊन येतात. भगवतीला अभिषेक पूजा होती, त्यानंतर आरती होती, प्रसाद दिला जातो दूध दुधाचा कोजागिरी पौर्णिमेला आणि भंडारा असतो. भंडारा हा दिवसभर असतो. असे विविध कार्यक्रम वर्षातले सर्व उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात. तरी सर्व भक्तांनी अवश्य या भगवतीच्या दर्शनाचा, आशीर्वादाचा लाभ घ्या. ही देवी नवसाला पावणारी आहेत. तिने सर्वांची मनोकामना पूर्ण केली म्हणून आज भव्य दिव्य ही वास्तू या भक्तांच्या माध्यमातून साकारली गेलेली आहे. हे सर्व देणगीतून, दानातून झालेलं मंदिर आहे आणि भरभरून दान दिलं म्हणून भरभरून भव्य दिव्य वास्तू झालेली. शेवटी त्या भगवतीचाच आशीर्वाद आहे. सर्वांनी या. जय मा विंध्यवासिनी.
आणि मित्रांनो इथं पाठीमागच्या साईडला ना आता आपण मधून आतमधून माहिती घेऊन आलोय. इथं कालभैरवांचं मंदिर आहे बघा. जसं आपल्या काशीला कालभैरव आहे ना तसंच पद्धतीनं.
तेव्हा
आणि कालभैरवांची मूर्ती आकर्षक मित्रांनो इथं. आणि सगळं मार्बलमध्ये वापरले बघा. तर चला जाऊ पुढच्या साईडला. इथं नंदी महाराज, शंकर भगवान, त्यांचा कळस वगैरे.
शंकर भगवान.
आता इथं नंदी महाराजांचं दर्शन करायचं.
आणि मित्र इकडून जरा सप्तशृंगी माता पण दिसते.
आता थोडंसं धुकं आहे, त्याच्यामुळं आपल्याला सप्तशृंगी मातेचं दर्शन होणार नाही. आणि बघा महादेवांचे शिवलिंग वगैरे इथं मित्रांनो. आणि संपूर्ण असं मित्रांनो हे मार्बलमध्ये बरं का. आणि खूप असं थंड, याला खूप गारवा राहतो नाही का मित्रांनो, जे मार्बल राहतं ते. आणि असं महादेवांचं दर्शन करून आपण आता पुढच्या साईडला जाऊ. आजूबाजूला खूप असं जंगलांचं प्रमाण आहे बरं का मित्रांनो. आमसर आहे ना आपले या मंदिराविषयी माहिती वगैरे देणार बरं का आपल्याला.
विंध्यवासिनी मंदिराविषयी माहिती देत आहे.
हां, विंध्यवासिनी जे मंदिर आहे त्या मंदिराविषयी माहिती देणार आहे. आणि हे साक्षात आहे ना असं खूप असं जंगलामध्ये बरं का मित्रांनो. आणि हे साक्षात सप्तशृंगी देवीचाच अवतार आहे. आणि इथं
बहीण आहे, सप्तशृंगी देवीची बहीण आहे.
हां, तर मग अशा पद्धतीने आपण आता श्याम सरांकडूनच माहिती बघूया.
तर श्याम सर आपल्याला माहिती देतील बरं का.
जय बाबाजी. नाशिकपासनं सव्वीस किलोमीटर दिंडोरी गावात करवीर निवासिनी विंध्यवासिनी मातेचं मंदिर आहे. सप्तशृंगी माता आणि करवीर निवासिनी विंध्यवासिनी माता या दोघी बहिणी आहेत. तर एकेकाळी पुरातन इसवी सन पूर्व काळामध्ये सप्तशृंगी मातेने देवीकडे आल्यानंतर त्यांचा नंदिकेश्वर त्यांना त्यांच्या रथासाठी द्यावा अशी विनंती केली. पण मग देवीने काही कारणास्तव दिला नाही. तर मग सप्तशृंगी मातेने त्या नंदिकेश्वराचं मुंडकं छाटून त्रिशूलाने आणि ते इथून दिंडोरीतनं दिंड काढून ते वणीकडे सापुतारा सापुतारा पर्वत वणी गावात, वणी गावातून डायरेक्ट सप्तशृंगी गडाच्या पहिल्या पायरीवर त्या नेऊन ठेवलेलं आहे म्हस म्हैसाचं म्हैसासुराचं जो पहिल्या पायरीवर आहे तो मातलेला वेगळा.
नेऊन ठेवलेलं आहे महिषासुराचं. जो महिषासूर दैत्य मातला होता मित्रांनो,
ज्या पहिल्या पायरीवर सप्तशृंगी मातेने या म्हैसाचं मुंडकं फक्त शिर तिथं नेऊन ठेवलेलं आहे आणि आतापर्यंत ती परंपरा आजही तिथं आहे सप्तशृंगी गडावर.
हा मग तिथं नेऊन ठेवले मित्रांनो. आता हा बाहेरचा देखावा बा, आणि आजूबाजूला सगळं जंगल वगैरे आहे मित्रांनो. आणि इकडं बिबट्याचं वगैरे प्रमाण, वाघाचं प्रमाण जास्त राहतं बरं का. आता ते बिबट्याचं कसं वन्य प्राणी मित्रांनो, त्याला काही करता येणार नाही. आणि इकडं सगळीकडं जंगलाचा विभाग आहे नाही का, सगळं फॉरेस्टमध्येच येतं हे.
हा, तिकडे समोर कोंगाई मातेचं मंदिर आहे तिथे दिंडोरी निवासिनीचं.
आणि
समोर तिकडे दिंडोरी नगरीत स्वामी समर्थ केंद्र समोर त्याच वरच्या साईडला कोंगाई माता आहे हेळवणी रोडला. त्यानंतर जनार्दन स्वामींचं आश्रम आहे तिथे, तिथल्या शेजारी स्वामी समर्थ महाराजांचं सुद्धा केंद्र वगैरे प्रचलित आहे सर्वांसाठी.
आपलं जनार्दन स्वामी आश्रम पण आहे, केंद्र वगैरे तिथं. आणि बरेचसे असे मंदिर आहे ना आतमध्ये, ग गणेश मढी काय म्हणतो आपण ते,
बरेचसे असे पुरातन मंदिरे दिंडोरी नगरीतले आहे. इथं गणेश मढी आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे, शंकरांचं मंदिर आहे, महादेवांचं मंदिर आहे.
महादेवांचं शिवलिंग वगैरे. आणि आतमध्ये नदी आहे कोणती ती,
धामण नदीची उगमस्थान हे खंडेराव मंदिराच्या मंदिरापासून आहे. खंडेराव मंदिराच्या पूर्व आहे थोडे तो तिथून धामण नदीचा उगमस्थान आहे. तो तसाच इकडे दिंडोरीची जीवनवाहिनी म्हणून तिचं धामण नदीचं उगमस्थान आहे तेवढं.
उगमस्थान वगैरे. मग इथून पुढं जाते ती.
इथून ती पालखेड धरणाला मिळते.
आणि यास
पालखेड धरणातून तिचा स्टोअर करून ते पाणी येवल्यापर्यंत जातं, लासलगाव गावापर्यंत जातं.
मित्रांनो ह्या सगळ्यांना त्या गोदावरीलाच जाऊन भेटतात नाही का,
गोदावरीला नाही,
कुठल्या नदीला भेटते,
या धरणांमध्ये स्टोअर होऊन ते पेयजल यूज केलं जातं सर्व जनतेसाठी.
धरणामध्ये पुढे जात. हम्म.
अतिशय पुरातन अशी वस्तू आहे ती, साडेतीनशे वर्षापूर्वीपासून विंध्यवासिनी मातेचं मंदिर आहे.
आणि आता पार्किंगचे बरेचसे बरं मो भरसा मोठी चांगली व्यवस्था वगैरे केली,
आणि व्यवस्थितरित्या इथं सर्व काही
पूजापाठ वगैरे विधी केले जाते.
पूजापाठ वगैरे रोज सकाळ संध्याकाळ आरती विधी पाठ, दुपारी आरती होती मातेची.
दर्शन वगैरे करून आता आपण निघालो आपल्या घरच्या मार्गाला. आणि आपल्याला आता हनुमान टेकडी, खंडराव टेकडी तिकडे समोरच्या साईडला जायचं आहे. तसं तुम्हाला दाखवू शकतो आम्ही इथं समोरच्या साईडला एक खंडराव टेकडी म्हणून बरं काय श्याम सर तिकडे गेले. तर समोरच्या साईडला श्याम सर एक शिक्षक आहे मित्रांनो I T आयचे. आणि असं दर्शन वगैरे करून आता आपण निघालोय. आणि हे वडाचे झाडं लावणं खूप काळाची गरज आहे बरं का मित्रांनो. वडाचं पिंपळाचं झाडं लावणं खूप काळाची गरज आहे, कारण ऊन वारा पाऊस हे तिन्ही ऋतू योग्य ऋतूमध्ये पडले पाहिजे नाही का. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तर चला जाऊया पुढे मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.
तर मित्रांनो
आता आपले श्याम सर आहे न्यारायचा डोंगर हा याच्याविषयी माहिती सांगणार आहे बरं का. आणि इथं गावाचं वावर आहे, पुढच्या साईडला मका वगैरे. आणि हा M I D C area आहे बरं का मित्रांनो.
ज्वारीचं
हा कुठला दिंडोरीचा अकराळे फाटा म्हणून रिलायन्स वगैरे, इंडियन ऑइल अशा बऱ्याचशा कंपन्या मित्रांनो अशा पूर्ण दूर दूर पसरलेला आहे.
आकळाय फाटा
आणि आता श्याम सर माहिती द्या आपल्याला डोंगराविषयी,
हम्म थोड्या गाडीच्या मित्रांनो ते जय शिवराय मित्रांनो.
परत एकदा बोला.
इथे हे समोर जे मंदिर दिसतंय नेराईचं मंदिर आहे, ती टेकडी नेराईच्या मंदिराने प्रसिद्ध आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकून आल्यानंतर इथे त्यांच्या मावळ्यांसहित या डोंगरावर न्याहाऱ्या केल्या, म्हणून त्या डोंगराला नेहाराईचं मंदिर म्हणून संबोधले जातं.
आणि
त्याच त्याच्याच त्याच साईडने खाल्ल्या साईडने एक रणतळ आहे, तिथं घनघोर छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाच्या सरदारांचे युद्ध झालेले आहे. तर तिथं त्या युद्धाचे अवशेष पण आहे या आजच्या मितीला. आणि खूप काही सुन पुरातन इतिहास लाभलेला आहे या दिंडोरी नगरीला. दिंडोरीच्या पाच ते सहा किलोमीटर पुढे आहे. जय शिवराय. शिवराय.
तर मित्रांनो अशा ठिकाणी आपले श्याम सर माहिती देत होते बरं का. आणि न्यारीचा डोंगर म्हणजे छत्रपती महाराजांच्या वेळेस युद्ध करून आल्यानंतर इथं थांबले होते ते. न्यारी म्हणजे नाश्ता मित्रांनो बरं का. बऱ्याच मित्रांना समजत नाही न्यारी म्हणजे काय. तर सकाळची जी न्यारी केलं म्हणजे नाश्ता केला जातो थोडा का होईना, पेटपूजा केली जाते नाही का, तर ते इथं केली होती मित्रांनो बरं का महाराजांनी.
सकाळची
तर असा हा इतिहास आहे मित्रांनो या ठिकाणचा.
आणि इतिहासकालीन ही पहिली छत्रपती शिवाजी महाराजांनी लढलेली ही लढाई आहे इतिहासातली. आणि
इथून पुढे मित्रांनो आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये रामशेज किल्ला दाखवला होता नाही का, तिथं पण चोर दरवाजा वगैरे असं बरंच काही काही दाखवलं होतं.
हा
तर आपले जेवढे पण गड किल्ले आहे मित्रांनो असे डोंगरावरती बरं का, थोडे अवघडच आहे चढायला उतरायला. आणि चोरायपासून म्हणजे बाकीच्या संरक्षण मसून असे वरती गड किल्ले राहायचे आपलेवाले.
संरक्षण म्हणून पण या ओके.
आणि ज्यावेळेस युद्ध वगैरे चालायचे पुरातन काळामध्ये तर हे आपले जे महाराज घोडदड जर करून गर गडाव यायचे तर मग ते तिथं काही चहा नाश्ता वगैरे वडापाव वगैरे काही नव्हते बरं का. म्हणजे अशा जंगलातून म्हणजे अशा शेतातून रस्ते राहायचे डायरेक्टली, म्हणजे हुरडा म्हणतो आपण नाही का, मग त्याच्यामध्ये बाजरीचा असेल, मकाचा असेल, तुरी डाळी, भुईमुंगाचे शेंगा,
ज्वारीचा ज्वारी
ज्वारी, मग असे हे चालती व घोड्यावरती ते तोडून घ्यायचे. चालू घोडा असताना म्हणजे स्वार असतानाच मग ते तोडायचे, ते खात खात जायचं. आणि अशा सगळ्या लढाया जिंकलेल्या आहे मित्रांनो बरं का. तर चला जाऊया पुढं आपण.